नमस्कार. मीरा सत्याला म्हणते, या घरात दोन सुना आहेत, पण एकीला राणीची वागणूक तर एकीला गुलामासारखी, हे मला नाही पटत. माझा अपमान झाला तरी चालेल, पण माझ्या आई वडिलांचा अपमान या घरात होता कामा नये. या घरात प्रत्येक जण माझा अपमान करतो, ते मला सहन होत नाही. तेव्हा सत्या तिला छान प्रकारे समजावतो. तिला म्हणतो, धूमकेतू तू फुलांच्या माळा बनवतेस ना, मग त्या माळेमध्ये जी फुलं गुंफतेस ती फुलं एकसारखी असतात का गं? प्रत्येक फुल वेगळं असतं ना, तसं माणसांचं सुद्धा आहे. प्रत्येक माणूस हा वेगळा असतो. सत्या हा मीराला खूप छान समजावतो. मग मीरा पटकन सत्याच्या कुशीत जाते आणि सत्या तिला मिठी मारतो आणि मीरा आता सत्याला thank you बोलते. दुसऱ्या दिवशी सकाळी पंकज हा उठून आपला भटकायला निघालेला असतो. तेव्हा सत्या पुढे येतो आणि म्हणतो, कुठे निघालास? आत्ताच्या आत्ता इथे माझ्या बापाचे पैसे टाक आणि मगच घराच्या बाहेर पाऊल ठेव. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, ए तू काय डोक्यावर पडलायस का? तुला काही कळतं का? ते माझ्या वडिलांचे पैसे होते, ते मी घेतले आहेत, मी काही करेल त्या पैशांचं, तुला काय काय करायचं आहे? तुझा बोलण्याचा काहीही संबंध नाही, तू गप्पा बस. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, तेच तर मी म्हणतोय, तू माझ्या बापाचे पैसे टाक आणि इथून बाहेर पड, त्याशिवाय मी तुला इथून बाहेर पडू देणार नाही. नाहीतर माझ्या बापाच्या पैशातून तुला एवढं मोठं फ्लाईटचं तिकीट काढायची काय गरज होती? फिरायला जाताय माझ्या पै बापाच्या पैशातून, हनीमूनला जाताय, तुझा प पगार येत नाही का? त्यातून जायचं, माझ्या बापाच्या जीवावर उड्या मारायच्या नाहीत. तेव्हा देविका म्हणते, ए तू गप्पा बस, तुला काय करायचंय, आम्ही चाललो आहोत ना. तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे अच्छा अच्छा, हे दोघं हनीमूनला जाताय म्हणून तुला वाईट वाटतंय, तुझ्या पोटात दुखतोय, तू जळतोयस काय त्यांच्यावर? तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा एक काम कर, तू बाप मी धूमकेतू रव्या आपण सर्वच जण यांच्यासोबत हनीमूनला जाऊया. आता देविकाला काही समजत नाही की नक्की हा काय बोलतोय. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, सत्या जाऊ दे, जाऊ दे सत्यजित, तू नको त्याच्या नादाला लागूस, मूर्ख आहे तो. तेव्हा सत्यजित म्हणतो, नाही बाप, मागच्या वेळेस पण हा तुझे पस्तीस लाख रुपये घेऊन पळाला आणि आता एक लाख घेऊन, का तू त्याला असं सोडतोस? आम्ही सुद्धा तुझी दोन मुलं आहोत ना, आम्हाला नको का पैसे? तू प्रत्येक वेळी सगळे पैसे याला देतोस. नाही नाही, आता याने पैसे हे दिलेच पाहिजेत, नाहीतर मी याची फ्लाईटची तिकीटं फाडून टाकेन. आता मात्र देविकाला खूप राग येतो. लगेच देविका म्हणते, ए तू गप्पा बसा, नाहीतर मी बघ काय करेन. तेव्हा सत्या म्हणतो, काय करणार आहेस तू? मीच तुला दाखवतो आता मी काय करतो. आणि सत्यजित ती फ्लाईटची तिकीटं घेतो आणि टराटर फाडतो आणि पंकज देविकाच्या तोंडावर फेकतो आणि म्हणतो, जा, तुम्हाला पण नाही आणि आम्हाला पण नाही, आता कुणीच जायचं नाही कुठे, जोपर्यंत हा पैसे देत नाही तोपर्यंत कुणीही घराच्या बाहेर पडायचं नाही. आता मात्र निरूपाला, देविका पंकजला मोठा धक्का बसतो, कारण त्याने फ्लाईटची तिकीटं फाडून टाकलेली असतात. आता मीरा काहीच बोलत नाही, कारण मीराला माहीत असतं सत्या हा बरोबर बोलतोय. एवढी मोठी फ्लाईटची महागाची तिकीटं काढायची काय गरज होती, ते पण पैसे चोरून, म्हणून मीरा काहीच बोलत नाही. सत्याची बाजू बरोबर असते म्हणून मीरा गप्प असते.
आता सत्या हा पेटून उठलेला असतो. प- तो पंकजची परत एकदा कचंडी धरतो आणि म्हणतो, इथे बापाचे पैसे फेक आणि मग जायचे तिकडे जा. आता मात्र निरूपाला मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.